अमोल मिटकरी 3 वर्षाचे मेहमान कलाकार आहेत. आता ह्या मेहमान कलाकार 3 वर्षे याने ह्या मेहमान कलाकारांना मौज मस्ती करावी. ह्या मेहमान कलाकारचे गावात सरपंच नाही, गावात जिल्हा परिषद सदस्य नाही, गावात पंचायत समिती सदस्य नाही आणि ह्या मेहमान कलाकारांनी संजय राऊत साहेबावर आरोप करण्याचा प्रश्नच येत नाही. 3 वर्षाचा मेहमान कलाकारांना मौज मस्ती करावी. राहिला प्रश्न ऑपरेशनाचा, आम्ही जर ऑपरेशन करायला लागलो तर किरीट सोमय्या व्हायला वेळ लागणार नाही.